ही आहे दादांची बारामती, जिथे खेळाडूंच्या स्वप्नांना पंख मिळतात. आणि याच बारामतीत 33 कोटी खर्चून अजितदादांनी जिल्हा क्रीडा संकुल उभारलंय.
म्हणा, ह्या तालुका लेवलवर अख्ख्या पूर्ण भारतात या पद्धतीचं संकुल नाही आहे. ह्याचं जे देण फक्त अजितदादा, सुनेत्रा वहिनी यांनाच दिलं जाईल.
इथल्या फॅसिलिटीज इतक्या आहेत की असे आम्हाला कधी कमतरता जाणवली नाही की आम्ही ग्रामीण भागातले आहेत.
इथे आम्हाला मातीचं एक कबड्डीचं ग्राउंड भेटलेलं आहे, मॅटवर इंडोर हॉल भेटलेला आहे आणि अशा भरपूर फॅसिलिटी आम्हाला दादांनी दिल्या आहेत.
आज आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून दरवर्षी 3-4 मुलं प्रो कबड्डी स्तरावरती देखील खेळत आहेत. त्याच्यातून आंतरराष्ट्रीय खेळाडूंना ज्या सुविधा दिल्या जातात त्या बारामतीत मिळणार आहेत.
या संकुलाच्या दुसऱ्या टप्प्याचं बांधकाम एप्रिल 2023 मध्ये सुरू झालं असून डिसेंबर 2024 पर्यंत ते पूर्ण होईल.
बारामती आता पुढील भविष्यात क्रीडा हब म्हणून ओळखलं जाणार आहे.
राष्ट्रवादी आणि अजितदादांमुळे बारामती व इतर गावातल्या असंख्य खेळाडूंना लाभ आणि बळ देण्याचं काम हे क्रीडा संकुल करतंय.